मित्रो, हा असणारा कठीण काळ आहे, हिंमत दाखवण्याचा काळ आहे. ज्याला रेषा ओलांडणं म्हणतो त्या तो असणारा काळ. जसं मी जरांगे पाटील यांना म्हणतो, हिंमत दाखवा, समाज तुमच्या पाठीमागे आहे, गरीब मराठा तुमच्या पाठीमागे आहे, हिंमत दाखवा, निर्णय घ्या, उभं राहा आणि इथल्या असणाऱ्या व्यवस्थेला परिवर्तन करा. हे ताट वेगळं व्हावं यासाठी जरांगे पाटील लढतायत. त्यांना माझा असणारा प्रेमाचा सल्ला आहे की आम्ही अण्णा पाटलांचं आंदोलन बघितलेलं आहे. अण्णा पाटलांचं आंदोलन जिरवण्यात आलं. आत्ता उभं केलेलं आंदोलन जर जिरवायचं नसेल तर तुम्हाला इलेक्शनमध्ये उभं राहिल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि इलेक्शनमध्ये उभं राहिला नाही तर इथले निजामी मराठे तुम्हाला कधी संपवतील याचं तुम्हालाही कळणार नाही. कारण इथल्या गरिबांच्या चळवळी कधीच उभ्या राहिल्या नाहीत, त्या उभ्या राहू दिलेल्या नाहीत. आज आपणही जे करतोय ते इथल्या असणाऱ्या गरिबांच्या चळवळी उभ्या करतो, उपेक्षितांच्या चळवळी या ठिकाणी उभे करतो. या उपेक्षितांच्या चळवळीमध्ये एकजूट होणं हे त्याच्यातलं महत्वाचं आहे. राजेशाही संपली. पूर्वी राजेशाहीच्या मर्जीप्रमाणे जगावं लागत होतं. स्वातंत्र्य मिळालं, संविधान आलं आणि आम्ही आमच्या मर्जीप्रमाणे जगायला लागलो. आज हीच मर्जी जी आहे त्यावरती अंकुश घातला जाणार, बंदिस्त केल्या जाणार, ते वेगवेगळ्या पद्धतीने बंदिस्त केल्या जाणार, एन आर सी मार्फत बंदिस्त केल्या जाईल, दंगलींमार्फत बंदिस्त केल्या जाईल किंवा कागदावरतीच फक्त आरक्षण ठेवल्या जाईल अशी असणारी परिस्थिती आहे. हे पक्षाचं निवडणूक नाही, ही आपली स्वतःची निवडणूक आहे हे आपण लक्षात घेतलं. इथे सत्तेवरती कोणाला बसवायचं याची निवडणूक नाही, तर या ठिकाणी आपले अधिकार, या ठिकाणी आपले अधिकार हे शाबूत ठेवणं याची लढाई आहे हे आपण लक्षात घ्या. उद्याची व्यवस्था काय होणार याची चुणूक इथल्या सरकारने दाखवून दिली. लोकसभेच्या निवडणुका या जवळ आलेल्या आहेत. मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये इलेक्शनच्या तारखा सुद्धा जाहीर होतील आणि आपल्या समोरचं असणारं लक्ष हे आपण कायम ठेवलं पाहिजे आणि ते म्हणजे पुन्हा आर एस एस भारतीय जनता पक्षाचं सरकार केंद्रावरती येणार नाही याची दक्षता आपण त्या ठिकाणी घेतली.